अशी उपवासाची मंचुरियन ग्रेव्ही खाल तर हॉटेलची चव विसरून जाल. आज म्हटलं जरा हटके रेसिपी करायची. रात्रीच शाबू भिजत घातला होता, त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं. एक उकडलेला बटाटा किसून घातला, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि मिरचीचा ठेचा घातला आणि चांगलं एकजीव करून घेतलं. त्याचं गोळं केलं. या पद्धतीने बघा गोळे केले. मग मिक्सरच्या भांड्यात एक चिरलेला बटाटा, एक चमचा कच्चे शेंगदाणे, 2-3 खजूर, 2 चमचा दही, थोडेसे पाणी घालून मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार केली. मग गॅसवर भांड्यात एक चमचा फोडणीसाठी तेल घालून जिरे घातले. तेलात बारीक केलेली पेस्ट, 2 वाट्या पाणी घातलं, चिंच गूळ, लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून चांगलं उकळलं. उकळी आल्यानंतर त्यात आपले तयार केलेले गोळे घातले आणि झाकून ठेवले. 10 मिनिटं चांगलं उकळून दिलं. असं रसरशीत उपवासाचे मंचुरियन सूप एकदा करून तर बघा. असे आंबट गोड तिखट उपवासाचे मंचुरियन सूप एकदा खाल, परत परत खाल. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.